आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
पत्रकारांच्या रचनात्मक आंदोलनानंतर प्रशासन जागी झाली असून रहदारीला अडथळा ठरणारे अतिक्रमणाबाबत आपली कागदपत्रे सादर करा, अन्यथा अतिक्रमण बिना अट सात दिवसात काढून टाकण्यात येईल, अशी नोटीस वजा सूचना खंडेलवाल यांना नगरपालिकेने दिनांक दोन ऑगस्ट रोजी बजावली आहे. खंडेलवाल सुटकेस सेंटर हम रस्त्यावर आहे, त्याने रस्त्याच्या कामाला अडथळे निर्माण झाले आहेत. रस्त्याची मजबूतीकरण आणि काँक्रिटीकरण सुरू असताना हे अतिक्रमण अडथळा निर्माण करीत आहे, म्हणून हे अतिक्रमण असेल तर त्वरित काढावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन करण्यात आले होते. त्यानुसार अतिक्रमण नसल्याची आवश्यक ती कागदपत्रे सादर करावी, अन्यथा सात दिवसानंतर सदर अतिक्रमण बिना अट काढण्यात येईल असा इशारा पालिकेने दिलाय. कीर्तिवीर ब्युरो, चाळीसगाव.